I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. परिमंडल पाच अंतर्गत येणाऱ्या लोणी काळभोर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीस जन्मठेपेची शिक्षा.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
सदर घटना दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार सोळा रोजी रात्री सोळा वाजून चोवीस मिनिटाच्या सुमारास पाटील वस्ती, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे घडली होती. यातील आरोपी विठ्ठल बाबासाहेब गुंड, वय एकतीस वर्ष, राहणार गुंडेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड हा मयत बाळकृष्ण महादेव धस तसेच सौ मंदा महादेव धस, अमोल महादेव धस, बाळकृष्ण महादेव धस आणि बाळा सूर्यभान गावडे यांच्यावर फावड्याच्या लाकडी दांड्याने वार करून त्यांना ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. या हल्ल्यात बाळकृष्ण महादेव धस यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय, तर उर्वरित चौघे गंभीर जखमी झाले होते. या प्रकरणी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक पाचशे एकतीस ऑब्लिक दोन हजार सोळा भादवी कलम तीनशे दोन, तीनशे सात, चारशे बावन्न, चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित सिंग परदेशी यांनी केला. तपास पूर्ण करून त्यांनी मुदतीत दोषारोपपत्र माननीय जिल्हा व सत्र न्यायालय, शिवाजीनगर, पुणे येथे सादर केले. सदर प्रकरणाची सुनावणी सेशन केस क्रमांक नऊशे पन्नास ऑब्लिक दोन हजार सोळा अन्वये माननीय एम जी चव्हाण, जिल्हा व सत्र न्यायाधीश, पुणे यांच्या न्यायालयात झाली. दिनांक आठ मे दोन हजार पंचवीस रोजी न्यायालयाने आरोपी विठ्ठल बाबासाहेब गुंड याला भादवी कलम तीनशे दोन अन्वये जन्मठेप आणि पाच हजार रुपये दंड, दंड न भरल्यास दहा महिन्याची सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली. तसेच कलम तीनशे सात खाली दहा वर्षाची सक्त मजुरी व तीन हजार रुपये दंड आणि कलम चारशे बावन्न खाली पाच वर्षाची सक्त मजुरी व एक हजार रुपये दंड अशी शिक्षा ठोठावली आहे. या प्रकरणात सरकारी पक्षातर्फे अतिसरकारी वकील श्री जावेद खान यांनी कामकाज पाहिले, तर कोर्ट पैरवीचे काम महिला पोलीस हवालदार ब नंबर एकवीस अठ्ठेचाळीस ललिता सीताराम कानवडे यांनी केले. या यशस्वी कामगिरीसाठी पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांनी तपासी अधिकारी श्री रणजित सिंग परदेशी व कोर्ट पैरवी अधिकारी ललिता कानवडे यांना प्रत्येकी दहा हजार रुपयांचे बक्षीस जाहीर केले. या खटल्यात एकूण सोळा साक्षीदारांची साक्ष नोंदवण्यात आली. न्यायालयाने मयत बाळकृष्ण महादेव धस या अवघ्या सोळा वर्षाच्या तरुणाचा खून झाल्याची नोंद घेत त्यांच्या आईवडिलांना भरपाई मिळावी यासाठी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाला नुकसान भरपाई देण्याचे आदेश दिले आहेत. या निर्णयामुळे लोणी काळभोर पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातील गुन्हेगारीला चाप बसण्यास मदत होईल, अशी प्रतिक्रिया स्थानिक नागरिकांतून व्यक्त होत आहे. Maharashtra Police News चोवीस साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.